संविधान दिनाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. बाळ, तुम्हाला माहिती आहे का मग संविधान कोणी लिहिलंय? सांगा सगळ्यांनी. हा, मग संविधानाचे मुख्य शिल्पकार कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हम्म? मग आता हे संविधान जे लिहिलंय त्या संविधानामध्ये किती जण होते? दोनशे नव्याण्णव सदस्य होते. किती सदस्य होते? हा, मग त्यामधील दोनशे नव्याण्णव सदस्यामध्ये मुख्य काही शिल्पकार होते, जसे की सर्वप्रथम एक शिल्पकार आहेत जे आपण संविधानाचे मुख्य शिल्पकार म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. व त्याच म्हणजे सभेचे अध्यक्ष कोण होते सांगा? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते? हा, पंडित जवाहरलाल नेहरू, अजून सरदार वल्लभभाई पटेल, ह्या सगळ्यांनी मिळून काय केलंय? संविधान लिहिलेलं आहे. मग संविधान आपल्याला काय शिकवतं? आता आपण पाहतो, आपण म्हणजे आपण गावामध्ये राहतो, हा, प्रत्येक समाजाचा व्यक्ती राहतो, बरोबर? मग आपण सगळ्यांसोबत मिळून जुळून राहतो की नाही? हा, मग ते काय शिकवतं? समता शिकवतं. म्हणजे समता म्हणजे इक्वॅलिटी. आपण असं म्हणतो का हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, असं कधी बोलतो का आपण? नाही. हा, कधी वर्णभेद करतो का? म्हणजे रंग, हा गोरा आहे, हा काळा आहे, असं काय सांग हे करतो का? नाही. मग आपल्याला संविधानामध्ये काय शिकवलंय? इक्वॅलिटी शिकवलंय, बंधुता. आपण बंधुता म्हणजे काय? आता आपण ज्या समाजामध्ये राहतो वेगवेगळे धर्म आहेत, आहेत का नाही? म्हणजे धर्म माहिती आहेत का तुम्हाला? सांगा मग कोणते कोणते धर्म असतात? आता वेगवेगळे जैन, हिंदू, पण आपण सगळे कसे मिळून जुळून राहतो की नाही? तुम्ही आता क्रिसमस येते, क्रिसमस सेलिब्रेशन करणार आहात ना? हा, मग आपण सगळे फेस्टिवल साजरे करतो करतो की नाही? मग ते पण आपल्याला कोणी शिकवलंय? संविधानाने शिकवलेलं आहे. आपण जे राहतो, जगतो, प्रत्येक गोष्ट आपण कशातून शिकत आहे? संविधानामधून. मग आपलं संविधान हे सगळ्यात मोठं संविधान आहे जगातलं. जगामध्ये जे सगळ्यात मोठं संविधान कोणतं आहे? आपल्या देशाचं आहे, भारताचं आहे. मग भारतात जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते यांनी जेव्हा संविधान लिहिलं तर प्रत्येक देशातला विचार करून, प्रत्येकापेक्षा प्रत्येक देशाचा विचार करून त्यांच्यामधलं सगळ्यात छान संविधान कोणी लिहिलेलं आहे? आपल्या बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आपल्यासाठी. मग तुम्ही आता जे संविधान आहे त्या संविधानाचं मग आपण पालन करायचं की नाही आपल्याला? मग काय करतो आपण जे दररोजच्या जे वागण्यात आहे, म्हणजे आपण एखादा आपण आता दररोज तुम्ही शाळेत येतात, तुम्ही येताना बिस्किट पॉकेट वगैरे घेऊन येतात की नाही? मग ते कचरा कुठे टाकायचा आहे आपल्याला? डस्टबिन मध्येच टाकायचा आहे. म्हणजे आपण जर घाण केली हा तर ते आपल्याला त्रासदायक आहे की नाही? म्हणजे आपल्या दररोजच्या वागण्यामधून आपल्याला संविधानासाठी संविधानाला जपायचं आहे. संविधान सगळ्या गोष्टी सांगतं, न्याय, बंधुता, समता, या सगळ्या गोष्टी आपण कुठून शिकतो? संविधानामधून शिकतो. हं, thank you. मला तुम्ही.
Good good, very nice. सरांनी खूप छान माहिती दिली आहे, त्याबद्दल सरांचे आभार. आणि सगळ्यांना कळालं का संविधान म्हणजे काय? बसून घ्या. चांगलं राहू यासाठी जे काही असतं, नियम असतात, ते कुठे लिहिलेले आहे सगळे? संविधानामध्ये. आणि त्याच्यामुळे आपलं जीवन कसं होते? सुखकर होते. कसं होते? सुखकर होते. त्यामुळे संविधान हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि संविधान दिन हा आपण दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला साजरा करतो. करतो की नाही? Class first, second, third. आणि दरवर्षी आपण ही माहिती देतो. ती माहिती कशासाठी देतो? तुम्हाला मिळावी, तुम्ही लक्षात ठेवावी म्हणून. दरवर्षी ऐकायचं, इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं, असं करायचं का? नाही, तर लक्षात ठेवायचंय. क्लास थर्डच्यांना आपण जे संविधानामधील सहा मूलभूत हक्क आहेत त्यांच्याबद्दल माहिती द्यायला सांगितली. सगळ्यांनी लर्न केलेत का? Are you ready students? Class third.